अटीतटीची वेळ आहे गोरगरीब शेतकऱ्यांवरती.
Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भाच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे. मनोज जरांगे नागपूर येथील बच्चू कडू यांच्या शेतकरी महाएल्गार आंदोलनाला भेट देण्यासाठी आले. या दरम्यान ते वर्धा येथे थांबले. यावेळी मनोज जरांगे यांनी आंदोलनाला नागपूर येथे पोहोचून शेतकरी नेत्यांशी चर्चा करणार असल्याचे सांगितले. आंदोलनात कोण आला म्हणून आंदोलन चालवायचं नसतं, आंदोलन जिद्दीने उभारायचं असतं. कुणाच्या आशेवरती आंदोलन चालवायला गेले तर ते कधीच यशस्वी होत नाही. स्वतःच्या बळावर आंदोलन करावं लागतं. सरकारनं जाणून बुजून डाव रचला. सरकारनं जाणून बुजून डाव रचला. आपण घरी झोपलो नाही पाहिजे, आपण नागपूरकडे निघायला पाहिजे. त्यामुळे आपण नागपूरकडे निघालो आहे. आंदोलनाबाबत आणि मागण्याबाबत आपल्या ठामपणा जर असला तर न्याय मिळतो, म्हणजेच मिळतो. आपली प्रकृती ठीक नाही, डॉक्टरांनी सांगितले आराम करा, त्यामुळे मी आराम केला, औषध घेतली, वर्ध्यात थांबलो, आता नागपूरकडे निघालो आहे.
रस्त्यावर उतरली, मात्र शेतकऱ्याच्या आंदोलनात अजूनपर्यंत पुढे आलेली नाही. काय सांगाल?
कोण पुढं आलं नाही?
काँग्रेस, काँग्रेस.
नाही, इथं काय, तिथं काय नसतं. काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी, पुढं काँग्रेस आलं, बेसराम आलं, असं काय नसतं. इथं शेतकरी एकदा पेटले, सगळे शेतकरी इथं वाट बघून नाही चालत आंदोलन करताना. मी हे आंदोलन केलं, आम्ही वाट नाही बघितली गोरगरीब मराठ्यांनी. वाट बघायची नसती इथं. इथं आपण स्वतः ठाम व्हायचं असतं. आपल्याला एक जिद्द असायला लागते, आपल्याला एक तळमळ गोरगरिबांची आपल्या नजरेत आलेली पाहिजे. ज्यावेळेस गोरगरिबांची तळमळ आपल्या नजरेत येते, त्यांच्या वेदना दुःख आपल्याला माहीत होतं ना, त्यावेळेस आपणच हटत नाही, तर ते आपल्यात आग लागते अगोदर. त्यामुळं काय गरज नाही लागत कोणाची हो. आपण एकदा जिद्दीनं उतरा, कोणाला मॅनेज होऊ नका, फुटू नका, न्यायच मिळतो. जिवंत उदाहरण आहे मी, न्यायच मिळतो. जो 70 वर्षात मिळाला नाही ना, तो मराठा समाजाला न्याय मिळाला. तुम्ही ठाम व्हा, तुम्ही जिद्द पक्की असू द्या, न्यायच मिळतो. शेतकऱ्यांचा विषय काय एकदा सुरू झाला ना, एका दणक्यात आउट करून टाकते सगळे प्रश्न, खलास. काय त्यांची चर्चा आम्ही जालना जिल्ह्याच्या म्हणजे जिल्ह्याच्या हद्दीच्या पुढे आल्याच्या नंतर आम्हाला माहीत झालं. त्यांची मुंबईत चर्चा आहे की नाही ते आम्हाला काय अगोदर माहीत नव्हतं. परंतु शेतकऱ्यांवरती ही अटीतटीची वेळ होती. गोरगरिबांच्या लढ्यासाठी गोरगरीब जनता रस्त्यावरती बसली होती. आपण यावेळेस ताकदीनं साथ देणं गरजेचं होतं. म्हणून आम्ही रात्री, तब्येत माझी बरोबर नाही आहे तरी पण रात्री आम्ही ताबडतोब निघालो. आता बघून जातो आणि बघतो तिथलं आता काय नियोजन हे मला माहीत नाही.
भाऊ, याही आंदोलनात कोर्टाचा उपयोग झाला काय असं वाटतं?
कोर्टाचा उपयोग
जसं आपल्या आंदोलनाच्या वेळेस न्यायालयाने आदेश दिले होते, तसेच याही आंदोलनात न्यायालयाने आदेश दिले आहे, म्हणजे कोर्टाचा हस्तक्षेप.
नाही, सगळा सन्मान करून आंदोलन गोरगरिबांसाठी कसं चालवायचं, ते पुढं कसं घ्यायचं आणि यशस्वी कसं करायचं हे सुद्धा आपल्या डोक्यात गणित असलं पाहिजे. आपण नुसतं आंदोलन करतोय म्हणून करण्यात अर्थ नसतो.
5 वाजता
ज्या ज्या वेळेस जे जे संकट येतील सरकारच्या वतीनं, न्यायदेवतेच्या माध्यमातून असू द्या, परंतु याला मुख्य कारणीभूत सरकार आहे. सरकारकडून जे जे षडयंत्र डाव रचले जाते त्याला तोडून आपण गोरगरिबांना विजयाकडे कसं न्यायचं हे आपल्यावरती असतं. त्यामुळे आपण ठामपणानं शांततेच्या आणि संयमाच्या भूमिकेतून आंदोलन सुरू ठेवून ते गोरगरीब शेतकऱ्याला जिंकून देणं आपली जबाबदारी असते. तसं आम्ही केलं.
सरकारनं मॅनिफेस्टोमध्ये जाहीर केलं होतं की कर्जमाफी होईल, त्याच्यासाठी आता आंदोलन करावं लागतं.
तिथं वेळ यायलाच नको होती कसल्याच परिस्थितीत, तर ती वेळ यायलाच नको होती. सरकारनं एक शब्द दिल्याच्या नंतर पुन्हा आंदोलन करायची वेळ यावी आणि सरकारनं शब्दही फिरू नये तितक्या ताकदीनं आपण सुद्धा निर्भीड होणं गरजेचं आहे आणि आंदोलन सुद्धा तितक्या ताकदीनं करणं गरजेचं आहे. आपण पण आंदोलन करताना कुठलंही निर्भीड असलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
कोर्टाने 5 वाजून 6 वाजता जे आहे तो हायवे खाली करायचा सूचना दिल्या होत्या, असं पत्र बच्चू कडूंना दिल्याची माहिती होती. मात्र दोन्ही मंत्री आणि ते पत्र बच्चू कडूंना 5 वाजून 58 मिनिटांनी भेटलं. या प्रकाराकडे तुम्ही कसे बघता काय?
नाही, न्यायदेवतेच्या बद्दल मी नाही बोलणार, कारण शेवटी न्यायदेवता ही आपला सगळ्या गोरगरिबांचा आधार असतो. परंतु या आडून सरकारनं काय डाव साधलाय का, मग आता आपण हा डाव मोडून शेतकऱ्यांना कसं यशस्वी करायचं हे आपल्यावरती असतं. आपण त्यांना कुठल्याच त्यांच्या शब्दाला म्हणा किंवा त्यांच्या आश्वासनाला म्हणा बळी न पडता आपण किती ताकदीनं लढू. गोरगरिबांना कधी नव्हे ते त्यांचे यावेळेस संसार उद्ध्वस्त झालेले आहेत या पावसामुळे. मग आता शेतकरी खूप दिवसानंतर जर ताकदीने एकत्र आलाय, सगळं राज्य जर आता पाठबळाच्या भूमिकेत आहे, तर त्यावेळेस आपण मात्र शांततेने संयमानं वाट सोडायची नाही आंदोलनाची, लोकशाहीची. आपण 100% यशस्वी होतो. परंतु आता त्यांचं काय ठरलंय मला माहीत नाही.
दादा, शेतीमालाला भाव नाही, अतिवृष्टी आहे, कर्जबाजारी शेतकरी आहे, शेतकरी आंदोलन करतो नागपूरमध्ये, पण चर्चेसाठी आंदोलकांना मुंबईला बोलावतात, ते कितपत योग्य आहे?
दादा, आंदोलनाची दिशा
सरकारने यायला पाहिजे इकडे असं मला वाटत आहे.
ते योग्य आहे का नाही ते आपल्यावरती. सरकार काय म्हणतंय आणि आपण काय म्हणतोय, इथं कुठं सरकारला दोष देण्यापेक्षा दुसऱ्याला देण्यापेक्षा आपली भूमिका काय याला किंमत
म्हणजे आंदोलकाची भूमिका चुकते, त्यांनी सरकारकडे जायला पाहिजे, सरकारला यायला पाहिजे यांच्याकडे.
नाही. असं नाही म्हणणार मी. त्यांची ज्याची त्याची आंदोलन हाताळण्याची सिस्टम असते. मी म्हणणार नाही की शेतकरी आंदोलक हे चुकीचे आहेत असं कधी मी म्हणणार नाही. ज्याचे त्याचे आंदोलन करण्याची स्टाईल असते, ज्याचे त्याची नियम असते. आपल्याला माहीत नाही आहे कसं आहे. मी मागेही सांगितलं की मला शेतकऱ्यांच्या बद्दलचं जास्त माहीत नाही, पण मी तो लढा ज्यावेळेस उभा करेन ना त्यावेळेस पळता भुई सरकारला कमी पळता भुई कमी करेल. कारण मी एकदा जर उतरलो तर पुन्हा आपल्याकडं मॅनेज अमुक तमुक कुटाने किंवा काय म्हणते त्याला पद असं काय जमत नाही. कधीच या माझ्या शेतकऱ्यांना गरिबांना न्याय मिळाला नाही 60-70 वर्षात. आपण मिळून द्यायचा म्हणून मी ताकदीनं काम करतो, ताकदीनं काम करतो मी.
सरकार
परंतु आता आंदोलन उभं आहे. आता 2 तारखेला आमची बैठक होती राज्यव्यापी, परंतु आम्ही तातडीनं ती रद्द केली. त्याचं कारण असं होतं की आपल्यात दोन दिसू नये, शेतकरी एक दिसला पाहिजे, एकजूट दिसली पाहिजे. ताबडतोब आम्ही ते रद्द करून टाकली. आणि आता जे संकट आलं हे संकटच म्हणायचं शेतकऱ्यांवरती इथं, तर आपण मात्र ताकदीनं खंबीर उभा राहून आता वाट काढली पाहिजे, सरकारने टाकलेला डाव मोडला पाहिजे. म्हणून आम्ही रातोरात नागपूरकडे निघालो.
राज्यभरातील तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल, आंदोलकांना सुद्धा?
शांतता, त्याच्याशिवाय आपण जिंकू शकत नाही. आपण एकतर कुठल्याही मुद्द्यावरती आपण अगोदर ठाम असायला लागतं. आपण ठाम व्हायचं आणि शांततेत चालू द्यायचं, कोणी वाकडं करत नाही आपण.
बच्चू कडूंसारखा मनोज जरांगे शेतकऱ्यांसाठी मैदानात उतरणार?
नाही, आता बघूयात ना यांचं काय होतं. आता तुम्ही आता शब्द देत नाही, परंतु आता यांच्या याच्यावर, कारण हे काही वेगळं नाही आहे ना आंदोलन, सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्यांचं आहे. आणि आपण दोन शब्द वापरून त्याच्यात काय म्हणतात ना, संशयाला वाट करून देऊ नये या मताचा मी आहे. आम्ही सगळा शेतकरीच राज्यातला एक आहे. आता बघूयात सरकार काय करतंय, त्याच्यानंतर नाही केलं मग मात्र सरकारला पट्ट्यावर घेणार आहे.
सरकार कर्जमाफी देईल की वेळ मारून देईल?
आता ते काय ठरलंय त्याच्यावरती अगोदर
योग्य वेळेची वाट पाहत आहे सरकार.
तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का?
बोलून काहीच उपयोग नाही.
तुमच्या आंदोलनाची प्रतीक्षा शेतकऱ्यांनी करावी का? तुम्ही म्हणताय आंदोलनात तुमचं
तुम्ही 2 तारखेला एक बैठक घेणार होते.
मला वाटतं माझ्या आंदोलनाची प्रतीक्षा करण्यापेक्षा मी काय वेगळा नाही, मी शेतकऱ्यांचा ती प्रतीक्षाच करायला लावू देऊ नये ना. ते काय वेगळे आहेत का? ते पण आंदोलनच करतात ना. निपटून टाकावं विषय आता लगेच, ठेवू नये नसता खूप विदारक परिस्थिती होऊ शकते. कारण शेतकऱ्यांचे कुटुंब खऱ्यानं सांगतो इतके उद्ध्वस्त झालेत ना. आपल्याला बोलताना मीडियात बाईट देताना भाषण करताना लय गोड लागते, परंतु सत्य परिस्थिती जर बघितली ना, पुस्तक वह्या घ्यायला सुद्धा पैसे नाही. आणि आमच्यापेक्षाही जास्त तुमच्या विदर्भात खूप अवघड आहे की इकडं म्हणजे दर दिवस 10-20 10-20 आत्महत्या व्हायला लागल्या. आपण हे सहज घेऊन नाही चालणार हो. प्रसिद्धी, भाषण किंवा लई पब्लिक जमली म्हणून आपण काय म्हणतो त्याला उत्साहात यायचं आणि काय पण बोलायचं, त्यांनी शेतकऱ्याचं पोट नाही भरणार, त्यांनी शेतकऱ्याचा प्रश्न नाही सुटणार. तर हे खूप ताकदीनं लढा उभा करून जिंकणं गरजेचं आहे. परंतु सरकारनं मला वाटतं आता कोणाला वाट बघायला लावू नये, विषय संपून टाकावा शेतकऱ्यांचा.
आता नागपूरचं आंदोलन चालू आहे, जर आता सरकारने कर्जमाफी नाही दिली तर तुमचा आंदोलनाचा पुढचा इशारा काय असेल?
पुढचं पुढं बघू नका. कशामुळं की हे बघा, दोन कधीच दिसू नये या मताचा मी आम्हाला नाही हाव म्हणजे ते लोक म्हणत असतील लगेच, बघा इकडं नागपूरला आंदोलन सुरू असून तिकडं बैठक ठेवली, मग आलंय का पुन्हा मोठेपणाचं किंवा नेतृत्वाचं हवाले. आपल्याला शेतकऱ्यापुढं काय देणं घेणं नाही, फक्त एवढंच आहे की प्रत्येक आंदोलन करताना ठामपणानं करून ते जिंकणं पाहिजे या भूमिकेत आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, माझं येण्याचं कारण म्हणजे जी काल प्रकार झाला, जे रात्री प्रकार झाला, आणि त्याच्यात आम्हाला असं वाटलं की आटीतटीची वेळ आहे गोरगरीब शेतकऱ्यांवरती, आपण सगळ्यांनी उभा राहिलंच पाहिजे खंबीरपणा. पण त्यानंतर त्यांचं काय ठरलं मला माहित नाही,
सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्यांना मदत केली, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना.
पुढे गेली.
आता जे अतिवृष्टीचा सर्वे झाला त्यानुसार काही 2500 करोड रुपयाची मदत केली असं सरकार सांगतंय.
अरे बाबा, त्यांनी काय होत नाही, तुम्हाला ते आकडा दिसतो, ते आकडा दिसतो एकदाच दाखवायचा. आपण नाही म्हणत का आता तुम्हाला एक भाकर आणली, इतक्या जणाला 5 जरी आणल्या तरी पुरत्या का आपल्याला? हे असं ते आकडा दाखवतात फक्त 31-32 हजार कोटी. अरे इथं नुकसान आहे, एका एकाचं किती झाले ते तर बघा. पीक विम्याचे पैसे नाही, मालाला भाव नाही, कर्जमुक्ती नाहीये. या गोष्टी मी म्हणतो हे विषय ना प्रत्येक वेळेस आपण मीडियात बोलण्यापेक्षा आणि याच्यावर सभा घेण्यापेक्षा लोक जमवून त्याच्यावरती काही चालवण्यापेक्षा ना ह्यो सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून ह्या विषयाचा तुकडाच कायम पाडला पाहिजे, त्याशिवाय हे शक्य नाही.
कधी होईल एक गाव एक तुकडा?
होईल ना, होईल. आता बघू ना, या आता सरकार दखल घेऊन करील वाटतं सगळ्या, नाही केलं तर पुढं हे होतं खेळ 100% होणार आहे, 100% होणार आहे. चलो धन्यवाद.